लवकरात लवकर, लवकरात लवकर या या. हो, जागा द्या त्यांना. या या या, टेन्शन घेऊ नका. या ना, या. अहो, या की इकडून हात देतो मी, थांबा. हा या. काय म्हणले? चालतील ना, टेन्शन कशाला घेताय तुम्ही? हा मोबाईल आलं की घ्या ना, मोबाईल कोण आलं. हा फोन घ्या ना, काय टेन्शन नाही. हा घ्या घ्या. हा आता किती महिला आल्या या ठिकाणी? 1 2 2 2 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. सर्वांनी आपल्या आपल्या नावाचं ओळख करून द्यायची या ठिकाणी. एका लाणी थांबा की जरा सरळ असं. हा हा या पट्ट्यावरती या, यांचं ऐका जरा. हा या पट्ट्यावर यायचं. तुम्हाला पट्टाच नाही का इकडं? हा थोडस, हा चालू होत नाही का? बटन दाबावं लागतंय ना. हा घ्या थोडस असं सारखं घे, म्हणजे त्यांना जागा होईल. हा इथे इथे अहो, असं कशाला थांबते तिकडे? इकडे असं थांबा की असं. हा उदय साहेब
कोमल पल्लवी मिलिंद डोळस.
घ्या लवकर लवकर, फटफट फटफट.
सुषमा संतोष जाधव. नीता अभिजित गायकवाड. शर्मिला अशोक गाडे. वैशाली महेश वळिंबे. प्रकाश कोठावळे.
सौ शोभा भावठणकर. मी पहिले सर्व महिलांचं स्वागत करते. आगतम स्वागतम सुस्वागतम. एवढ्या मोठ्या संख्येने आमच्या विनंतीला मान देऊन आज तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात, त्याबद्दल सर्व महिलांचं प्रभाग 5 आणि सुभाष आणि आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीतर्फे मी स्वागत करीत आहे. आता थोड्याच वेळात आमदार साहेब तिथे उपस्थित होणार आहेत. आज आम्ही त्यांना, तुम्हाला असं वाटत असेल की महिलांच्या हळदी कुंकामध्ये त्यांना कसं काय बोलवलं, पण मी तुमच्या शंकेचं निरसन करते. बऱ्याच महिलांची खूप दिवसापासून मागणी होती की आमदार साहेब निवडून आले आहेत, पण आमच्या महिलांचे खूप प्रश्न आहेत, आम्हाला त्यांच्याशी समक्ष बोलायची संधी मिळावी, त्या दृष्टिकोनात आज त्यांना बोलवलं आहे. काही आपल्या अडचणी असेल तर मनात कोंडून ठेवा आणि त्या संधीचा फायदा घ्या. कंटिन्यू.
वा वा, क्या बात आहे. खूप सुंदर भाषण केलं बरं का. जरा जोरात टाळ्यांसाठी. वा वा. हा पुढे.
प्रियंका अभिषेक बाबर. मानसी सतीश राजपाठक.
ओके.
शीतल अगरवाल. सुरेखा दीपक साबळे.
हो वहिनी, थोडं सारखा घे तिकडं, पडतील या. उगाच मिस्टर यायचे आणि मला मारतील नाही तर त्यांचे. खेळा की बिंदास.
अरे कौन कहता है बूढ़े मोहब्बत नहीं करते? वो तो बहुत करते हैं, लेकिन देखने वाले इन पे शक नहीं करते. जरा जोरदार तालियां इनके लिए. सर्वांनी या ठिकाणी यायचं इकडे, सर्वांनी या ठिकाणी या इकडे, एका साईडला सर्व या इथे या. क्या बात है, क्या बात है. यशवंत कुमार ठेवा इथं, ती बॅग द्या मला. आपल्यासाठी मी हे चायनावरून आणलेले आहेत बरं का, लोखंडी बॉल आहेत. ह्याच्यामध्ये टाकायचे नाहीयेत, समोर फेकून मारायच्यात. ज्याचं डोकं जास्त फुटल, हा जो जास्त जोरात फेकून मारल त्याला पैठणी या ठिकाणी देणार आहे. तयार आहे? कोण एक नंबर येते? जरा जोरात टाळ्या त्यांच्यासाठी. हा, काय नाव आहे आपलं?
वैशाली वाळिंबे.
वैशालीची वाळिंबे. वाळिंब्यासाठी जरा जोरात टाळ्या. तुम्ही मागे सरका ना थोडं वहिनी जरा. हा, इकडे मॅच खेळले का कधी तुम्ही? खेळलेले?
हो हो.
कुठे? तेंडुलकर संगती?
हो.
तेंडुलकर संगती मुंबईला तेंडुलकर संगती. अरे क्या बात आहे, लागला पाहिजे सारखा. इथून मारायचं असं बघा. थोडस मागे व्हा तुम्ही, या साईडला या, इकडे या, इथे समोर. वैशालीजी या ना इथं. हा थांबा, आता मी पहिला मारून, खूप जड आहे बघा. तिथं थांबून मारायचं, मी इथे थांबून मारतो. चष्मा विस्मा फुटल, चष्म्यावाल्यांना बघून मारा, कळलं? या बास्केटमधून तिथे समोर बास्केट आहे, त्याच्यामध्ये बॉल टाकायचा आहे व्यवस्थित. चलो मी टाका तर मी सांगतो की तुम्हाला कशाला टेन्शन घेताय तुम्ही. तर म्हणता तेंडुलकर संगती मॅच खेळणार, काय असं करतो? हा, जरा जोरात टाळ्या ह्या वेळ आल्याबद्दल, जोरात टाळ्यांसाठी. जाऊन बा या.
वरती जरतारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
आणतो, परत आणतो तुमच्यासाठी. टाका टाका लवकर याच्यात. मोबाईल द्या की माझ्याकडं, आल्या उचल तुम्ही.
कोण आलंय बघ? शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती सरदारीचा नाचरा हवा, पदरावरती सरदारीचा मोर
Thank you very much. मोबाईल घेऊन जावा तुमचा.
संसारातून खेळ खेळूया नवा.
फास्ट फास्ट एकदम. अजून एक पण नाही. फास्ट. हा, कॅश द्या त्यांच्याकडे. हा मुलांना थोडंसं पाठीमागे सारखं.
कोण आलंय बघ? शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
अरे वा,
पदरावरती
क्या बात आहे. एक नंबर आलेला यांचा. फास्ट फास्ट, तुम्ही एका साईडला थांबायचं फक्त.
खेळ खेळूया नवा.
बघा थोडस मागे सर, थोडस वाचलेलं तुम्ही. या,
कोण आलंय बघ? शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती सरदारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरदारीचा मोर नाचरा हवा.
थोडेसे गेलेले. फास्ट चलो या, तुम्ही टाका आता. अरे वा वा, क्या बात है. हा हा हा, thank you very much. टाका लवकर लवकर फास्ट या. जरा जोरात टाळ्या वाजवा वहिनीसाठी.
कोण आलंय बघ? शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती सरदारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरदारीचा मोर नाचरा हवा.
अरे काय हरकत नाही, टेन्शन घेऊ नका.
संसारातून वेळ काढून खेळूया नवा.
बस. हा, मारा, तसंच मारा, काय टेन्शन नाही. भाजी घेऊन या लवकर वाडीमध्ये जाऊन. अरे लेफ्टी आहे.
शाळेला उशीर होतोय.
अरे हो.
आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती सरतारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरतारीचा मोर नाचरा हवा. संसारातून वेळ खेळ खेळूया नवा.
तिकडे थांबा तुम्ही. या. लास्ट मेंबर नाही, सेकंड लास्ट आहे.
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती सरतारीचा मोर नाचरा, पदरावरती सरतारीचा मोर नाचरा हवा.
क्या बात आहे, एकच आहे.
वेळ काढून खेळ खेळूया नवा.
चला या तुम्ही. नाही नाही, नको म्हणताय. अहो या की, काय तुम्ही लागली पैठणी तर घेऊन टाकायची आणि नंतर मला द्या मग तुम्ही.
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
या बात आहे, जरा बघा बघा काय निशाण आहे जबर का.
पदरावरती सरतारी मोर नाचरा हवा.
तीनच टाकायचं आहे.
संसारातून वेळ काढून खेळूया नवा.
या वहिनी, या इकडे या. अरे रे रे रे, या.
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय.
थांबा इकडे, दे द्या, चला.
आज कामवाली बाई पण नाही आली.
सॉरी सॉरी, थांब
पदरावरती सरदारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरदारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
द्या. अरे अरे क्या बात आहे, जरा जोरात टाळ्यांसाठी.
शाळेला उशीर होतोय.
झाले ना?
आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती सरदारीचा
या, बाकी सर्वांनी जायचंय.
पदरावरती
त्यांचं नाव लिहून घ्या. 1 2 3 4 5.
संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
ह्या गेमचे विनर शोभाजी, जरा जोरात टाळ्यांसाठी. आताच्या गेम मध्ये सहभाग झालेल्या आमच्या वहिनींसाठी जरा जोरात टाळ्या. क्या बात आहे. अजून काही नवीन वहिनींना मी या ठिकाणी आमंत्रित करतो. लवकरात लवकर या ठिकाणी यायचं आहे मंचावरती.